स्पर्धा परीक्षा देऊन मोठ्या पदावर काम करण्याचे लाखो तरुणांचे स्वप्न असते. यासाठी दिवस रात्र एक करून मेहनत करतात. दिवसातील बारा ते बारा तास अभ्यास करतात. अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण झाल्यानंतर अचानक काळाने घाला घालावा अन अचानक संपूर्ण आयुष्यच बदलून जावं, असंच काहीसं अश्विनी बाबूराव केदारी यांच्यासोबत झालं. P S I Ashwini यांचं दुःखद निधन झालं आहे. अवघ्या तीसव्या वर्षी अश्विनी यांची प्राणज्योत मावळली. अश्विनी बाबूराव केदारी यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोग दोन हजार तेवीसच्या पी एस I परीक्षेत मुलींमध्ये पहिला क्रमांक पटकावला होता. अश्विनी यांना जिल्हाधिकारी व्हायचं होतं. त्यासाठी त्यांनी अभ्यास देखील सुरू केलं होतं. परंतु अचानक झालेल्या या निधनाने त्यांचे स्वप्न अर्धवट राहिलं. अश्विनी केदारी यांचा अपघात झाला होता. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी त्या अभ्यासासाठी उठल्या होत्या. त्यांनी अंघोळीला पाणी गरम करायला ठेवले होते. त्या पाणी तापलं आहे की नाही हे बघायला बाथरूममध्ये गेल्या. त्यावेळी अचानक हीटरचा धक्का बसला. यावेळी त्यांच्या अंगावर गरम पाणी सांडलं. यातून त्या ऐंशी टक्के भाजल्या. त्यांना तातडीने डी वाय पाटील रुग्णालयात दाखल करण्यात आले. गेल्या आठ दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र त्यांची ही झुंज अपयशी ठरली आणि त्यांचा मृत्यू झाला. अश्विनी या मूळच्या खेड तालुक्यातील पाडू गावच्या रहिवासी. अपघातात भाजल्याने अश्विनीवर गेल्या काही दिवसांपासून तिच्यावर उपचार सुरू होते. मात्र मृत्यूशी झुंज देत असताना अखेर अश्विनीने प्राण सोडले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेत राज्यात मुलींमध्ये पहिली येत तिने पोलीस उपनिरीक्षक पदावर निवड मिळवली होती. कर्तृत्वाच्या जोरावर भविष्यात मोठ्या पदावर पोहोचेल अशी आशा होती. मात्र एका किरकोळ अपघातात भाजल्याने तिचं आयुष्य काळाच्या पडद्याआड गेलं. कुटुंबियांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण मृत्यूशी झुंज देताना तिला अपयश आलं. अनेक स्वप्न, कर्तृत्व आणि जिद्दीला काळाने हिरावून नेल्याने खेड तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.